नवीन वर्ष येण्या अगोदर घरात ठेवलेल्या पंधरा वस्तू आजच घराबाहेर काढा. नवीन वर्ष येण्या अगोदर घरात ठेवलेल्या पंधरा वस्तू आजच घरा आजच घराबाहेर काढा. नकारात्मक शक्ती संपवून टाका. एक. मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात. कौटुंबिक कलह हा निर्माण होतो. दोन. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती घरात ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. तीन. देवदेवतांना पाहे वाहिलेले फुले, नैवेद्य या गोष्टींचा बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवलेले जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडण भांडणे, वादविवाद होत राहतात. चार. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू आणि मिरची बांधली जाते. हे लिंबू व मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तिची वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायदाऐवजी तोटेच होतात. पाच. जुने कॅलेंडर घरातील कोणतीही कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अवघड अधोगतीकडे नेऊन जाते. वर्ष सं संपताच घ घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. सहा. काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नका. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकते. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपणे पाठीशी लागतात. पैसा आणि धन या गोष्टी वाया जातात. आठ. काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडाची पाने तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो असे झाडेसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. नऊ. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पडते. ती प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. दहा. बंद पडलेली किंवा बिघडलेली घड्याळे घरात पडून असतील तर चांगले चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सोबत अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत. दुरुस्त करणे शक्य नसेल तर घरा घरावरची ती घड्याळे काढून ठेवावीत. अकरा. पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीचे संबंधित वस्तू पाकिटात ठेवावेत. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशाने भरलेले राहते. बारा.
पैशांचे कपाट म्हणजेच तिजोरी देखील खराब झाली असेल तर ती लगेच बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नये. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. तिजोरी विस्कळीतपणे असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. तेरा. घरात कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या नात्यास संकटामध्ये घेतल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते आणि घराला वास्तुदोष लागतो. चौदा. घरात वाहत्या पाण्याचे चित्र, अक्राळ विक्राळ प्राणी, व्रतप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रिया, स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. घरात एक प्रकारचा तणाव राहतो. पंधरा. वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा. या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते, प्रगती बंद होते. सौ सोळा. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्यात कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावली नसेल तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे वादविवाद निर्माण होतात. सतरा. औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणार करणारे रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघर, किचनमध्ये ठेवू नका. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.